Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. भाळवणी येथील ग्रामदैवत असलेल्या भगवान नागेश्वर मंदिर परिसरात अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ झाला असून चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दरम्यान हा सप्ताह सोहळा होत असून विशेष म्हणजे या सप्ताहास एक्केचाळीस वर्षांची अखंड परंपरा आहे. सप्ताहाच्या निमित्तानं नागेश्वर मंदिर परिसराची रंगरंगोटी करण्यात आली असून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या सप्ताहात दररोज सकाळी चार ते पाच काकडा भजन, सकाळी आठ ते बारा ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी बारा ते एक गाथा भजन, दुपारी दोन ते पाच ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी सहा वाजता हरिपाठ, तसेच सात ते नऊ या वेळेत कीर्तन सोहळा होईल. नऊ नंतर महाप्रसाद, त्यानंतर हरिजागर होईल. चार ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता हरिभक्त पारायण बाबासाहेब महाराज दळवी यांच्या हस्ते कलशपूजन करून तसेच हरिभक्त पारायण राधाकृष्ण महाराज शिंदे यांच्या हस्ते वीणापूजन करून सप्ताहास प्रारंभ झाला. चार ऑगस्ट रोजी हरिभक्त पारायण भागवताचार्य बाबासाहेब महाराज दळवी यांचं कीर्तन संपन्न झालं. तर पाच ऑगस्ट रोजी हरिभक्त पारायण रामेश्वर महाराज भोजने यांचे, सहा ऑगस्ट रोजी हरिभक्त पारायण अशोक महाराज इगल शास्त्री, सात ऑगस्ट रोजी हरिभक्त पारायण अनिल महाराज पाटील, आठ ऑगस्ट रोजी हरिभक्त पारायण यशवंत महाराज थोरात, नऊ ऑगस्ट रोजी हरिभक्त पारायण श्रीनिवास महाराज घुगे, दहा ऑगस्ट रोजी हरिभक्त पारायण एकनाथ महाराज चत्तर, तर अकरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता हरिभक्त पारायण उल्हास महाराज सूर्यवंशी यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. Ahilyanagar news twenty four या वृत्तवाहिनीवर कीर्तनाचे लाईव्ह प्रक्षेपण वैभव दूध डेअरीचे सर्वेसर्वा उद्योजक संदीप रोहकले यांच्या सौजन्यातून होत आहे. या सप्ताहास काळात पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन भाळवणी ग्रामस्थांनी केलंय.
आज आपल्या भाळवणी येथे आज सप्ताहाची सुरुवात झालेली आहे. पहिली वीणापूजन झालेलं आहे. वीणापूजन होऊन मग पंचपती झाली. पंचपती होऊन आता ज्ञानेश्वरी पारायणाला सुरुवात झालेली आहे. आठ दिवस असे कार्यक्रम राबल्या जातात. भाळवणी, parner तालुका, नगर जिल्हा असा भव्य दिव्य सोहळ्यामध्ये हा कार्यक्रम पार पडेल अशी नागेश्वराचरणी माझी विनंती आहे. मोठे मोठे कीर्तनकार येणार आहेत. दररोज कीर्तनकार बदलून बदलून आहेत. नामवंत कीर्तनकार आपल्या भाळवणी येथे कीर्तनासाठी येणार आहेत. हीच माऊली चरणी प्रार्थना, नागेश्वर चरणी प्रार्थना.
गावचं ग्रामदैवत भगवान नागेश्वर आणि या नागेश्वर महाराजांच्या पवित्र पावनभूमीमध्ये गेल्या चाळीस वर्षापासून सुरू असलेली भाळवणी गावची ही परंपरा आणि त्यानिमित्त असलेला अखंड हरिनाम सप्ताह, या या सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. सप्ताह कमिटी आणि त्यांना साथ देणारे सर्व ग्रामस्थ, तरुण यांच्या सहभागातून हा सप्ताह निश्चितपणे यशस्वी होतोच. तरी विविध कीर्तन या ठिकाणी आहेत आणि ही कीर्तनरूपी सेवा आपल्या या सेवेचा लाभ आपल्या परिसरातील सर्व भाविक भक्तांनी घ्यावा अशी मी सप्ताह कमिटीच्या वतीने विनंती करतो. यावर्षी आपल्या वैभव दूध उद्योग समूहाच्या वतीनं ह्या सर्व कीर्तनांचं आणि विविध उपक्रमांचं सप्ताहातील एक लाईव्ह प्रक्षेपण आमचे मित्र राम तांबे यांनी केलेल्या विनंतीनुसार आपण वैभव उद्योग समूहाच्या वतीने केलेलं आहे. तरी आपल्या परिसरातील त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील आणि विविध गावातील भाविक भक्तांना सुद्धा याचा लाभ घेता येईल, तरी याचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि हा सप्ताह यशस्वी व्हावा अशी परमेश्वर नागेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
ग्रामदैवत भगवान नागेश्वरांच्या या मंदिराच्या प्रांगणामध्ये सालाबादप्रमाणे श्रावण सोमवार दुसऱ्या सोमवारपासून अखंड हरिनाम सप्ताहाला गेल्या चाळीस वर्षापासून ही परंपरा आज हे एक्केचाळीसावं वर्ष आहे आणि सालाबादप्रमाणे आजही या सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. आणि श्रावणी सोमवारच्या तिसऱ्या सोमवारी काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाची सांगता होते. परंतु वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार आमच्या गावातील सर्व वारकरी संप्रदायातल्या ज्येष्ठ मंडळींनी सुरू केलेला अखंड हरिनाम सप्ताह आजही गेल्या एक्केचाळीस वर्षापासून अखंडपणे चालू आहे आणि सर्व आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शकांचं मार्गदर्शन आम्हाला मोलाचं लाभत असून अनेक तरुण सहकारी व सर्व ग्रामस्थ या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहभागी होतात आणि या कार्यक्रमाची अत्यंत आकर्षण आकर्षक असं कार्यक्रमाचं नियोजन करतात. तरी गेल्या या सप्ताहामध्ये अनेक मान्यवर कीर्तनकारांची चांगली कीर्तन होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या सप्ताहामध्ये सहभागी होऊन कीर्तन सेवेचा म्हणा, महाप्रसादाचा म्हणा, सर्वांचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.